नमस्कार, मी इरफान. आज मी तुम्हाला आ, आमच्या पपईच्या बागेमध्ये घेऊन जाणार आहे, जे की पूर्ण आम्ही सेंद्रिय पद्धतीने या ठिकाणी लागवड केलेली आहे. अ, तर चला मी तुम्हाला पपईच्या बागेमध्ये घेऊन जात आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघतच आहे पपईचे अ, झाडं लावलेले आहे. आम्ही हे एक अ, कशा पद्धतीनं याचं जास्त अ, जे पपई बघा आपण आज बघू शकता किती मोठ्या प्रमाणात हे पपई आहे. तर अ, चला मी तुम्हाला घेऊन जा. तर आपण आलेलो आहे पपईच्या बागेमध्ये आणि या पपईच्या बागेमध्ये अ, कशा पद्धतीने सेंद्रिय पद्धतीनं सेंद्रिय पद्धतीचा उपयोग करून अ, कशा पद्धतीनं पपई अ, घेतलेली गेलेली आपण ते आज बघणार आहे. अ, तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं अ, बघा ह्या पपईला किती सारं अ, पपया लागलेले आहे आणि या पपयांना कोणतेही अ, रासायनिक अ, फवारणी नाही किंवा रासायनिक खतं खताचा उपयोग नाही. तर याला पपईच पपई आहे आणि ह्या पपईला खूप मोठ्या मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात पपई लागलेली आहे. अ, तर अजून माझ्या पा- पाठी माझ्या मागं अजून खूप सारे काही अ, झाडं आहेत आणि ह्या झाडामध्ये किती साऱ्या अ, पपया लागलेल्या आहे. मला तर असं एक असं वाटतंय मोठ्या जंगलामध्ये आल्यासारखं वाटतंय. परंतु हे सर्व आम्ही अ, पंचवीस पंचवीस तीस झाडं आहे. पंचवीस तीस झाडाला अ, खूप अ, चांगल्या पद्धतीनं अ, पपया आलेले आहे. अ, मी अजून तुम्हाला काही पपईची झाडं या ठिकाणी दाखवतो कशा पद्धतीने ह्या पपया आलेल्या आहे. अ, हे बघा माझ्या पाठीमागं अजून पण पपया दिसतंय तुम्हाला. अ, वरती पण आहे. अ, हे लांब पूर्ण ही लांब पपई वेगवेगळ्या क्वालिटी व्हरायटीच्या जाती आहे. तिकडे आपण बघितलं छोटीमधली होती, हे लांबमधली आहे. तर वेगवेगळ्या मोठ अ, प्रकारच्या पपई वेगवेगळ्या झाड हे अ, आपल्याला दिसते या ठिकाणी. अ, अजून हे बघा, हे सर्व जे झाडाचं जो अ, कुजलेला पानं असतो, झाडाचा जो कुजलेला पान अ, पाला आहे तो पूर्ण या ठिकाणी घेतलेला आहे. झाड झाड जो कुजलेला आपल्याला जो पाला भेटतो झाडामध्ये, तर या ठिकाणी तो घेतलेला आहे आणि त्याचं पूर्ण पद्धतीनं अ, खत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी खत तयार केलेलं आहे. तर अति सुंदर प्रमाणे या ठिकाणी हे पपई लागवड झालेली आहे आणि अ, सेंद्रिय आपण ज्याला म्हणतो सेंद्रिय पद्धतीचं या ठिकाणी पूर्ण लागवड केलेली आहे. तर अजून मी तुम्हाला ह्या किचन गार्डनच्या यांच्या परिसरामध्ये घेऊन जाणार आहे. तर हे एक पपईचं दृश्य तुम्ही बघू शकतात. एक खूप छान पद्धतीनं आता त्या ठिकाणापासून आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्या दुसऱ्या ठिकाणी आपण बघू शकतात माझ्या पाठीमागं अजून किती एका लाईनमध्ये सर्व पपईची झाडं लावलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, सर्व लाईनमध्ये या ठिकाणी झाडं लावलेले. माझ्या पाठीमागं पूर्ण पपईची लाईनच लागलेली आहे आणि अति सुंदर या ठिकाणी दिसतंय. याला पण पपई लागलेली आहे आणि बघा.